tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ते रविराजांना घरी आल्यानंतर तीन सत्य समजलेत. जंगलामध्ये असं काय घडलंय की प्रियाला घरी आल्यावर तिची हकलपट्टी डायरेक्ट रविराजाने तुरुंगात केली आहे. ते कसं काय ते या भागात पाहूया. नागराज प्रियाला फोनवर ओरडून सांगत असतो की तिथे तुझं काय काम नाही, तिथे तू येऊ नकोस. पण तिथे सायली ऐकायला तयार नाही. ती बोलायला लागते की जर अर्जुन आणि सायली तिकडे आले असतील तर मी तिकडे नक्की येणार. प्रिया नागराजला लोकेशन पाठवायला सांगते आणि सांगते की मी तिकडे पोचते. इकडे तुम्हाला आधीच कळलं असेल की इथे प्रतिमा जंगलात येते आणि तिथे महिपंत येतो आणि महिपंत हल्ला करणार त्या अगोदर सायली जलती मशाल घेऊन महिपतला थांबवायचा प्रयत्न करत असते. जंगलामध्ये अर्जुनने आधीच रेकॉर्डर लावून ठेवलेले असतात, त्यामुळे ते प्रियाला माहीत नसतं की जंगलामध्ये आधीच CCTV कॅमेरे लावून ठेवलेले आहेत आणि हे सगळं घडत असताना त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्ड होत असतं. इकडे जंगलात पोहोचल्यानंतर प्रिया नागराजला फोन लावते आणि बोलते, तुम्ही कुठे आहात? तिथे नागराज बोलतो, तू कुठे आहेस? तिथे नागराज बोलायला लागतो, मी तुझ्या झाडाच्या पाठी उभा आहे, नीट बघ. तेव्हा ते प्रिया बोलायला लागते, हे काय चाललंय? ती अर्ध्या डोक्याची बाई काय करते? ते नागराज सांगायला लागतो, तू समोर येऊ नकोस, जर तुला प्रतिमाने पाहिला तर खूप मोठा घोळ होईल. इथे प्रिया बोलायला लागते, मी कशाला समोर येऊ? त्यानंतर प्रिया फोन ठेवते आणि नागराज पण फोन ठेवतो आणि नागराज सगळं लपून छपून पाहत असतो. ते रविराज पोलीस स्टेशनमध्ये आले असतात आणि ते फुटेज पाहत असतात आणि ते पोलिसांना पण दाखवत असतात. तिकडे पोलिसांच्या इथे रविराजांना मुद्दाम ठेवण्यात आलं असतात, जर प्रतिमावर हल्ला झाला तर रविराज काय पण करू शकतील. आणि ते पोलीस स्टेशनला सगळं लाईव्ह पाहत असतात. त्याच टायमाला पोलीस बोलायला लागतात, त्या बाईकडे कॅमेरा फिरवा. तेव्हा इथे कॅमेरे फिरवल्यानंतर रविराजांपुढे असं दृश्य येतं, त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. ते रविराज बोलायला लागतात, हा जो लाईव्ह फुटेज आहे ना तो माझ्या मोबाईलमध्ये द्या. इथे पोलीस बोलतात, जे हे काय घडतंय ना ते तुम्ही फुटेजमध्ये पहा, नंतर तुम्हाला हे सगळं तुमच्या मोबाईलमध्ये पाठवतो. इकडे सायली आणि प्रतिमा महिपंतला तोंड देत असल्यामुळे महिपंत घाबरतो आणि पळून जायला पाहतो. पण पळून गेल्यानंतर इथे सायलीला खूप त्रास व्हायला लागतो. तिला सगळं पहिल्याच आठवायला लागतं आणि ती जोराजोरात ओरडू लागते. त्या टायमाला इथे अर्जुन तिकडे पोचतो. त्याच टायमाला अर्जुन तिकडे पोचल्यानंतर त्या टायमाला इथे सायली बेशुद्ध पडते. इथे प्रतिमा पण बेशुद्ध पडली असते आणि त्या दोघांना घेऊन अर्जुन घरी आलेला असतो. आणि त्या टायमाला इथे अर्जुनने जंगलातून पळताना पाहिलेलं असतं. प्रियाला पाहिल्यानंतर अर्जुनच्या डोक्यात येतं की ते प्रिया का आली आणि तिथे येण्याचा हिचा काय मकसद होता. ते घरी आणल्यानंतर सायलीला बेडवर झोपवण्यात येतं आणि अश्विन सायलीला चेक करायला येतो आणि त्या टायमाला अश्विन अर्जुनला बोलतो की रात्री तुम्ही कुठे गेला होता आणि सायलीला काय झालं? ते अर्जुन सांगायला लागतो की सायली आणि आम्ही बाहेर गेलो, पण तन्वी रात्री कुठे गेली होती? तेव्हा ते अश्विन सांगायला लागतो, तन्वी प्रतिमाच्या इथे गेली होती. ते अर्जुन सांगायला लागतो की प्रतिमा आणि रविराज तर रात्री घरी नव्हते. त्या टायमाला अर्जुन अश्विनला बोलतो, ती किती वाजता रात्री आली? तेव्हा अश्विन बोलायला लागतो, ती रात्री 12 नंतर घरी आली. तेव्हा ते अर्जुन अश्विनला बोलायला लागतो की तुला विचारतो ही रात्री कुठे गेली होती? तेव्हा ते अश्विन बोलायला लागतो, तू माझ्या डोक्यात काय पण तिच्याबद्दल भडकवू नकोस. तेव्हा ते अर्जुन बोलायला लागतो, मग विचारतो ती रात्री कुठे गेली होती. ते अश्विनला पण डोक्यात विचार येतो की बरेच दिवस झाले की ही प्रिया काहीतरी वेगळीच वागते आहे.
आणि त्याच्या मनात संशय येतो. त्या टायमाला कल्पना येते आणि बोलते की काय झालं सायलीला, काय झालं? तेव्हा त्या अर्जुन बोलायला लागतो, तिला मानसिक धक्का बसले म्हणून ती बेशुद्ध झाली. तेव्हा ते त्या टायमाला प्रिया येते आणि बोलते की काय झालं, रात्री तुम्ही कुठे गेला होता? प्रियाचं हे बोलणं ऐकल्यानंतर अश्विन चिडून उठतो आणि बोलतो, ते अश्विन प्रियाला बोलायला लागतो की तू सांग, तू रात्री कुठे गेली होतीस? आणि अश्विन बोलायला लागतो, काल रात्री तू कुठे गेलीस ते मला कळलंय. त्यानंतर इथे रविराज प्रतिमाला पण घेऊन घरी येतात आणि प्रतिमाची तब्येत पण सुधारलेली असते आणि रविराज अर्जुनला फोन करून सायलीची तब्येत विचारतात. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो की सायलीच्या तब्येत पण सुधारणा आहे. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो, प्रतिमाची तब्येत कशी आहे? तेव्हा इथे रविराज बोलायला लागतो, तिची तब्येत आता सुधारणा आहे. तेव्हा रविराज बोलायला लागतात की ज्यात आता असे पुरावे आले आहेत ना, ते मी आता घरी घेऊन येतोय. काल पोलीस स्टेशनमध्ये काय झालं आणि ज्या गोष्टी घडल्या आहेत आणि ज्या गोष्टी मी पाहिल्या त्या गोष्टीचं आता डिस्कशन करायला पाहिजे आणि जे आपण 5 कॅमेरे लावले होते ते मी पाहिलेत आणि त्याच्याबद्दल मला तुझ्याशी बोलायचं आहे, त्याच्यासाठी मी तिथे येतोय. त्या टायमाला रविराज सांगायला लागतात, तू पूर्णाजीला सांग की प्रतिमाला आठवलं एक छोटीशी पूजा ठेवावी आणि त्या पूजेच्या टायमाला मी तुझ्याशी काहीतरी बोलणार आहे. ते अर्जुन विचार करतो की प्रतिमाची तब्येत बरी नाही आणि यांना पूजेचं काय आहे. ते अश्विन अर्जुनला विचारायला लागतो की काल रात्री प्रिया कुठे गेली होती? तेव्हा ते अर्जुन बोलायला लागतो की आता सिनियर पण येतील, ते तुला काय ते सांगतील. अर्जुन सांगायला लागतो की आम्ही जे 22 वर्षापूर्वी जिथे अपघात झाला त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि 22 वर्ष जिथे घटना घडली होती तिथे आम्ही गेलो होतो आणि तिथे प्रियाचं येण्याचं कारण काय? तेव्हा ते अश्विन बोलायला लागतो, हल्ली तिचं वागणं खूप बिघडलेलं आहे, कारण की कोण तिला समजून घेत नाही, पण मी तिला खूप समजून घेतो आणि बरेच दिवस झाले मी तिचं विचित्र वागणं सहन करतोय, पण आता सहन होत नाही. जिथे घटना झाली तिथे तिथं जाण्याचं काय कारण आणि ही सगळी घटना आता अर्जुन त्याला सांगतो आणि त्या टायमाला रविराज तिथे येतात. त्या टायमाला कल्पना रविराजला सांगते, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं केलं आहे, आता आम्ही पूजेची तयारी करायला लागतो. त्याच टायमाला रविराज कल्पना सांगायला लागतात की मला तुला काहीतरी सांगायचं आहे आणि ते सांगायला लागतात की अर्जुन आणि सायली तू पण इकडे ये, तू मला काहीतरी मला दाखवायचं. काल आम्ही 22 वर्षापूर्वी जो अपघात घडला तिथे गेलो होतो आणि सगळं हे प्रतिमाला आठवण्यासाठी करत होतो, पण आम्ही जिथे गेलो होतो ना तिथे आम्ही 5 कॅमेरे लावले होते आणि त्या कॅमेऱ्यामध्ये असं काही कैद झालं ना, तुम्ही त्याचा विचार पण करणार नाही. रविराज बोलायला लागतात, त्या रात्री तन्वी तिथे काय करत होते ते पहा. हे पाहण्यासाठी तिथे अश्विन पण येतो आणि अश्विन बोलायला लागतो की काल रात्री ही तन्वी गायब होती आणि ती मला सांगून गेली मी रविराजांकडे जाते. दुसऱ्या फ्रेममध्ये ते नागराज पण दिसलेला असतो आणि सायली पण आली आहे. त्यानंतर हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला आणि हा व्हिडिओ पाहून सगळ्यांना चांगला धक्का बसतो, कारण की सायली ही कोणाशी तरी फोनवर बोलत आहे. ती फोनवर बोलत होती, तो नागराज होता. नागराजशी बोलते ती की मी जी तन्वी नाही ना ते सत्य कोणासमोर येणार नाही ना. सगळं पाहून तिथे असलेल्या अश्विनला चांगला धक्का बसला आणि रविराज बोलते की हे पाहिल्यानंतर मला तुझ्यापेक्षा डबल धक्का बसला होता. हा अपघात जो 22 वर्षापूर्वी घडला त्यामध्ये महिपनचा संबंध आहे आणि ही मुलगी इथे काय करत होती? सगळ्यामध्ये ही मुलगी सामील आहे आणि त्यामध्ये नागराज पण सामील आहे. रविराज प्रियाला बोलवतात आणि बोलते की तू तिथे होतीस म्हणजे तुझा या अपघाताशी काय संबंध आहे? आणि त्या टायमाला प्रिया ततपप करायला लागते. प्रिया बोलायला लागते की आईची स्मृती परत परत यावी म्हणून तुम्ही करत होता म्हणून मी तिकडे आली होती. रविराज बोलतात लपून छपून मग आम्हाला सांगण्याची का तुला गरज नाही वाटत? प्रिया बोलायला लागते तुम्ही पण लपून छपून तिथे गेला होता ना, मी पण त्या अपघाताचा भाग होते तर मी मला पण सांगायला हवं होतं, मी पण या अपघाताची भाग होती ना. तेव्हा इथे रविराज बोलतात तू त्या अपघाताची भागच नव्हती, कारण की या अपघातामध्ये मी, तन्वी आणि प्रतिमाच होतो. प्रिया बोला काय बोलता बाबा? तेव्हा इथे रविराज बोलायला लागतं हां तू आमची मुलगी नाहीस, जिथे अपघात झाला होता ना तो 22 वर्षापूर्वी माझी मुलगी होती, ती तू नाही आहेस. तेव्हा प्रतिमा सांगायला हो हे सत्य आहे, कारण की आम्ही तिथे जे कॅमेरा लावले त्याच्यामध्ये आम्हाला समजलं की तू आमची मुलगी नाहीस, तू खरी तन्वी नाहीस आणि आम्हाला सगळं सत्य समजलं आणि तू महिपंत आणि नागराज आम्ही गेल्यानंतर तुम्ही एकत्र मिळाला होता आणि या अपघातामध्ये तुझा संबंध काय आहे तू लवकरात लवकर सांग, नाही तर आम्ही पोलीस घेऊन येऊ. आणि या सगळ्यामध्ये आता प्रिया आपली बाजू घ्यायला लागते, पण प्रिया रविराज आणि प्रियाचं थोबाडा फोडत तिच्याकडनं सत्य वादून घेतलेलं आहे. ते सत्य समजलं असतं ते प्रिया खोट्यावर खोट्यावर बोलवते आणि या सगळ्यामध्ये आता कॅमेऱ्यामध्ये आता प्रियाचं सगळं सत्य उलगडल्यानंतर आता एवढं सत्य समजलं आता प्रियाचं आणि पुढे आता प्रियाचं काय होणार पुढे पाहणे रंजकच होणार आहे.